तू त्या ओवीशी आणि त्या निर्विकाची कशी व्हिडिओ केली मंद मदत?
मग तुमच्याबरोबर पण करू परवा परवा.
नाही यार, आज आजच.
मुंबई की राणी. भाईनी पक्की सोय केली रे. कोंबडी धाब्यावर मागू शकतो. तुझं काय तुझं काय चाललेलं ते दाखव ना. हा. म्या. यश एकदम भारी भारी आहेत ना ते खेळणे खेळणे.
काय अरे खेळणे हा, भांडी भांडी खेळते का?
मंडळी आपल्याला पी प्लस ची मंडळी भेटलेत. नमस्कार भाऊ.
नमस्कार भाऊ.
तर गाईज, पिंपळा गावच्या जत्रेमध्ये मोहितो फ्री मध्ये.
Same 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 colour आहे, सेम कलर.
अरे मोहितो बोल.
नमस्कार मंडळी, जय एकविरा. तर पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज ब्लॉग काढायचं कारण असं आहे की पिंपळस गावची जत्रा आहे आज, तर आपल्याला पी एम शेटने इन्व्हिटेशन केलंय. तर आपली बरीच मित्रमंडळी आहेत. तर मी पहिला घरी जातो, फ्रेश होतो, मग तुम्हाला भेटतो. आणि आपल्याबरोबर कोण कोण आहेत ते तुम्हाला पुढे समजेलच, कंटिन्यू राहा. तर मंडळी झालो मी फ्रेश आणि आता निघतो खाली. आता बघू आता खाली कोण कोण भेटतं. मिलिंदा पण येतोय आणि बाकीची मंडळी आपल्याला अर्ध्या रस्त्यातच भेटतील. तर चला कंटिन्यू राहा. या पोरी माझ्याशी म्हणतात, काय बोलत होती?
तू त्या ओवीशी आणि त्या निर्विकाची कशी व्हिडिओ केली मंद मदत?
मग तुमच्याबरोबर पण करू, मग आपण तुमच्याबरोबर पण करू ना उद्या पक्का.
हा हा. नाही नाही, उद्या आमची परीक्षा आहे आजच्या.
मग परवा.
नाही, परवा पण परीक्षा आहे.
एकोणीस ते पंचवीस परीक्षा आहे.
मी आता चाललो जत्रेला.
हा, पंचवीस.
कोणाच्या जत्रेला चालले?
परवा परवा.
नाही यार, आज आजच
मुंबई की राणी.
आजच आजच.
आज नाही, मी आता चाललो जत्रेला.
तुम्ही सिक्स्टीन घेतलास ना?
हो, सिक्स्टीन घेतला.
हिला ना सगळ्या खबऱ्या माहिती आहेत तुझ्या.
बाबा, इंस्टावर फॅमिली आपली.
दादा, गार्गी तिला, गार्गी दे गार्गी. ए गार्गी दे. याला काय म्हणशील बंटी आदाचा?
हे बघ सगळे मोठे मोठे पांडवाच.
बंटी आदाचा शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
पुरी जत्रा. Thank you. चलो बाय बाय.
बाय.
मंडळी तर आम्ही जत्रेत आलोय, पण पीएम ला न विचारता आलो एरियामध्ये. हा सब्जी. हा पीएम ला आले पीएम त्यांच्या जत्रेला, पण त्यालाच कॉल नाही केला. तर पहिला विचार केला बरं जत्रा घुमू बरं, नंतरला आता हे बोल बोलतात की फोन करू आणि त्याला बोलू करून जत्रेमध्ये, नाही तर मजा नाही.
हॅलो गाईज.
हॅलो.
हा नाही रे.
तर मंडळी आम्ही पीएमच्या घरी आलोय. पीएम ने आम्हाला जत्रेला बोलवले. व्हेज कोंबडी कापणार आहे तो.
हा ना, आता व्हेज कोंबडी पुलावरची भाजी खावं लागेल आज सध्या.
यशला पाहिजे चौधरीला
तुम्हाला पाहिजे असेल तर मी मागू शकतो, दोन मिनिटांमध्ये धाब्यावरून येऊ शकतो.
व्हेज कोंबडी, व्हेज कोंबडी धाब्यावर मागू शकतो. तुझं काय तुझं काय चाललेलं ते दाखव ना.
काय हॅकर आहे, हॅकर आहे.
से-
कुठून आलता
भाईनी पक्की सोय केली रे.
अरे यार, जत्रेला आले सोनं होणार का? काय पाहिजे बोल.
येस,
दाताला हे लागलंय काजू.
यावेळी जोर घेतले.
हे बोर हे झाले, घाण झाले बोर.
मंडळी, इथे पार्टी चालू आहे छोटी मोठी. या सगळा चटर बटर आपण पिऊ आणि फिरायला जाऊ.
अरे नाही नाही, जोड घेतली.
हे बघ, हे बघ, यांनी पक्की जोर घेतली हा का.
हो, ऐकलं ब्लॉग मध्ये.
वहिनीचे दाराशी गाडी कोणाची?
आ, दादा गेले नोकरीला. आ.
एक्स्ट्रा बाबा.
ये.
नाही नाही.
आ. म्याव.
म्याव आला, म्याव आले. त्याला वाटते का पक्का मोठा होल्या म्यावला.
काही नाही, म्याव कर नाही पिऊ कर, काहीच फरक नाही पडणार.
माहित आहे ना आपण बसलेलो म्याव म्यावाला का सांग तुझा.
हा, हो हो हो, समजलं. जेवाला बघताना वाट ग.
हे शाकटाची शिंग.
याच बघ काय झालं आज. व्हे- आज व्हेज आहे म्हणून बघ आज.
मी व्हेजच खातो. मी सोडलं चिकन बिकन सगळं, मटन बिटन सगळं सोडलंय.
खरंच
हा माळ घालणार आहे आता, असं विचार चाललेला पण बघू जरा. ह्यो झाला लॉलीपॉप खातो
याला यशला मी बोललो येताना अकरा नारळ तू आण, दहा नारळ मी आणतो, एकवीस नारळ ठेवू डायरेक्ट.
माझ्यावर ठेवतो.
यांच्या जत्रेतच ठेवतो. बरं, याने चिकन विकन सोडून दिलंय.
याची बघ फाडू का याची.
हम्म.
ते नको ना, काय करू.
मंडळी तर जत्रा भरले आणि आमचा भाई लाजत पुढे यायला.
त्यांची जत्रा.
त्यांचीच जत्रा आणि तोच लाजत. यश एकदम भारी भारी आहेत ना. ए खेळणे खेळणे.
काय अरे खेळणे हा, भांडी भांडी खेळते काय?
डॉक्टर डॉक्टर
गाईज, माझं स्वप्न होतं या घ्यायचा, पण त्या स्वप्नातली राजकुमारीच नाही माझ्या बरोबर.
झुमकावाली आहे का?
झुमकावाली पण नाही आणि ठुमकावाली पण नाही.
हा काय वाईट परिस्थिती आहे.
काय काय बोलतोय?
काय बोलतात ते? काही नाही, जाऊन दे, इथं पब्लिक आहे.
अरे चल ना,
बोरा बदल का बोरा?
हा,
अरे याला कोणी आमंत्रण केले?
चल रे.
कशाला आले हो? हा
कोण आहे हा?
कोणला बोलू? मला बोलवलं नाही तुम्ही?
येस, नाही बोलवले,
नाही बोलवला. हा,
बोलवलंय.
बोलवले.
गावात मारतो आम्ही त्यांच्या त्यांच्या.
अरे चल ना.
अरे थांब ना, माझा दिसेल ना.
काय काय तुझं दिसत?
बघा जा माझा फोटो बघा जा ना तुम्हाला.
हा हा
अरे चल रे, बोर करते रे.
तो बघ, तो बघ, तो बघ.
आ, आ! हे आलं, कोण ओळखत का?
मला माझे साधा बॅनर लावला तर दिसणार नाही.
हा हे पण भाई फुल गोरा बिरा करून टाकले रे.
यो बघ, यो बघ.
हा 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 आहे म्हणजे थोडीफार आहे. पीएम भाईजी आहे, थोडीफार आहे. मंडळी पक्की गर्दी दिसते तुम्हाला, तुम्ही बघू शकता.
बा लय गरम होतो.
चलती चलती गरमी, चलती चलती गरमी, चिपटी चिपटी गरमी. तर गाई जाम गरम होते आम्हाला.
हा
आता आम्ही हातरुमाल बी नाही आणले, कोणती तरी टायली बघतो.
हा मंडळी गली गली आहे पण पक्की मजा आहे भाई.
तर गाई पिंपळा गावच्या जत्रेमध्ये मोहितो फ्री मध्ये.
काय काय मोहितो नाही नाही मोजिटो आहे तो.
मोहितो मोहितो not mojito.
Same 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 same.
same colour आहे, सेम colour.
अरे मोहितो बोलतो.
किती दिवस जत्रा आहे? जत्रा किती दिवस आहे? दोन दिवस. मंडळी या आपला ज्यूस.
ए जम्मू चुको, चला आमचा दादा आहे. चला चला. हॅलो गाईस, तर कोणाला वांग्याची भाजी पाहिजे असेल तर त्या शेतामध्ये वांगे लावले गाईस.
हा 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 तुझी स्टेप नाही घेतली ती?
तर काय म्हणा येऊया हा ना. अग्नि माता की जय बाबा.
काय आवाज आहे रे?
हा गोडवा आहे ना आवाजामध्ये.
गोड
नाही अजय, तुला कसं वाटतंय? आवाजामध्ये गोडवा पाहिजे माणसाला. तर गाईज माझा इथं मार्क का तुम्ही सांगा कमेंट मध्ये. माझी गाडी खराब होते जरा. जत्रा संपली पण नाही ते बॅनर कोण नेले. थांब रे बनी धरून तो एरिया बी राहायचं तुम्ही आमची जत्रा नाही जा फुटा हिच्या.
चल पाटील.
थांब ना, ए गायकवाड, ए बनी धरून तो
हे गुलाल लाव, गुलाल लाव.
सांग ना आई सवारे गावानं सौर्यांदा तुम्ही बी सबस्क्राईब करायला घेताय ना.
मंडळी आपल्याला पिपलासची मंडळी भेटलेत. नमस्कार भाऊ.
नमस्कार भाई, चला.
तर आपले सबस्क्रायबर्स आहे. हाय पीएम.
हा गंटन
हे बघ इथं काय आहे, कोणत्यासाठी?
हा काय बोलतोय काय? तर गाईज गंटन गाईज
गाईज गाईज
गाईज बंटी सर संगीत तवी. तर गाईज आता काय बोलायचं
तर मंडळी आम्ही पीएम संचे जत्रे हिंडलो, पण पीएम ला काय परफेक्ट बाजा भेटला नाही.
कारण की पाहिजे नाही, आवरी गर्दी होती तर काय करायचा, कुठे फिरायचं माणसाने? हा
हो त्या पण आहे. पीएम ला आठवडे घ्यायची बारी झाली.
मग मी पोरांच्या आटा पहिलेच घाल्या.
तर मंडळी आता आम्ही दुसऱ्या मंदिरात आलोय. पिपलास गावामध्ये नवीन मंदिराचं काम चालू होतं. श्री गावदेवी चिरनार माता, चिरनार, ओके बरोबरच होतं, चिरनार माता मंदिर पिपलास. तर आता मंदिरात चाललोय पाया पडायला. फर्स्ट टाइम आलो या मंदिरामध्ये, नवीनच बांधलं मंदिर, देवीचं मंदिर आहे. आणि मंदिर तुम्ही बघू शकता केवढं मस्त वाटतंय. हॅलो गाईज, तर आम्ही आता पीएमच्या घरी आलोय. मस्त जत्रा बित्रा फिरून आणि भाईनी घेतले कसं वाढत बघ. आहा आ
मला ते थांब ना, पोटला मला देतो. बघ किती किती देऊ बघ.
बस बस भाई बस, तू देशील ते.
अरे थांब. ये ना वाढ आहे ना, मला समजेल ना.
वाढ वाढ वाढ, काय नाही मी सांगतो ना तुला, वाढ थोडा थोडाच वाढ.
थांब ते आपण. तर काय व्हेज आहे, उद्या नॉन व्हेज आहे आमच्याकडे.
म्हणून याने आम्हाला आज बोलवला का काही
फंस गया सीएम, इसे पार्टी की मीटिंग समझ के फंस गया।
बघत बघितला असं असतंय.
माझं काहीच नाही.
नाही गे चिकनचे जास्त पैसे जाणार.
अरे तुला काय पाहिजे बोल.
ए थोडा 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 टाक रे, थोडा थोडा टाक. आमचा रील स्टार.
आमच्या बाऱ्या मल्याच्या बिल्डिंग सात शिरकून निघलंय.
हे चल ती रील्स करू. तर पीएम घरी राग बघा कुठे कुठे काढतो टीव्हीवर, त्या भिंतीचे कोपरे समजून जा
फटाके वाजतात.
वाचता.
तर मंडळी मस्त जेवलो. पीएमनी येडा बनवला आम्हाला. नॉनव्हेजच्या दिवशी नाही बोलवला, व्हेजच्या दिवशी बोलवला. आणि कसा हसतोय बघ तो.
तर गाईस हे जेवले ना आवरं हे बघ पत्रावली बघा, हे बघ. नाही हो, जेवून चालले तर चालले.
पत्रावलीत जेवलोच नाही आम्ही, पत्रावलीत जेवलोच नाही, ताटात जेवलोय.
आम्ही ताटान जेवलोय.
अरे हा
एवढा पण खरं नाही बोलायचं.
साला भाजी दिली.
हो ना.
आता आम्ही गेल्या बसेल कुठल्या तरी कोपऱ्यात अड्ड्यांचे अड्डा
हा?
उद्या
टाकतोय.
ए ऐक ना, आपण कुठे गेलो ना तो यो जेवत नाही का, अलगच इकडे येतो, चायनीज कॉर्नरला जातो, मस्त चायनीज घेतो, हा पाणी येतं घरी आणि मस्त बसत.
आमच्या देवाला चालत नाही आज.
दाखव आपली बॉडी दाखव पेट्रोल.
हो रे.
चल ह्यो गायकवाड जेवला नाही भाई, बोलतो मटन नाही तर जेवला नाही ह्यो.
जेवून आलाय.
मी नाही, मी जेवून आलोय घरून.
पक्का पक्का शहाणा निघला रे ह्यो.
गाईस तुम्हाला किती टक्के करा वाटतं सांगा.
हो ना, जेवण आला बोलतो ह्यो.
खरंय.
भाजी दिसली ते जेवला नाही ह्यो.
डायरेक्ट हे बघ, हे बघ, हे जेवलो, हे आत्ताच जेवून आलोय.
ए, ढोकर रे. पकड रे पकड रे. ए, घरी जा मम्मी जेवायला ती पीएमनी फसवलं मला.
हा का रे? हे खरंच का?
नाही रे बाबा.
असं असेल तर उंदीर बिंदीर गप्ता.
बघितलं नाही म्हणजे म- बकरी विक्री नाही का?
आला आज पण आहे का? तर दाखवू
ए रुमाल अरे सगळे कलर आहे तुझं.
नको रे, दाखवू रे. ए बंट्या
टावेड
ए याला शॉक दे ना जरा.
बेंबूट नको.
यश.
हे आम्हाला नाही का कलाकार प्रीमियर लीगला आता कपडा वरती ठेवलेला.
ए, त्या आला तर तुम्ही ये.
तर मंडळी आता आम्ही निघलो. तर पीएम धन्यवाद आम्हाला येडा बनवल्याबद्दल.
तर काय ते येडा वगैरे काहीच नाही.
येडाच बनवला भाई.
खाय प्यायची जत्रा उद्या आहे, तरी पण यांना मी सांगत होतो काय मागू का तुम्हाला, तर हे काहीच बोललो नाही.
काहीच नाही, काही नाही, काहीच नाही, काहीच नाही. येडा बनवला आम्हाला. आमचं तोंड बघा. आ! आता आहे सगळ्या पोरी पटतील मला.
हो ना.
हे पण तुम्ही पप्पी दिली आता मी काला पाहिजे.
ए मी काय बोलतो, उद्या या ना सगळेजण, काय काम आहे तुम्हाला, या ना, या ना सगळे.
बघ ते येतात का आपण.
मी स्वतःहून मी फोन लावेन तुम्हाला, या तुम्ही.
चालू झालं.
हा
चला गाईज, तर हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. ब्लॉग मध्ये जास्त काय शूट झाला नाही आज. पीएमचा काय मूड नव्हता जरा.
हा, कारण की अख्खा दिवस थकलो, पालखीला नाचलो, तब्येत पण थोडी खराब झाली.
तो सलाईन लावलेली, मला फोटो पाठवला.
उद्या एकदम हा हा तर love you.
I love you too. चलो बाय बाय.